महापालिकेच्या वतीने शहरामध्ये नो डिजिटल झोन जाहीर केले आहेत. या ठिकाणी कोणतेही डिजिटल लावण्यास प्रतिबंध केला आहे. मात्र महापालिकेच्या नाकावर टिच्चून भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या स्वागताचे बॅनर शहराच्या नो डिजिटल झोनमध्ये झळकले. याने न्यायालयाचा अवमान केला आहे. याकडे महापालिकेने केलेले दुर्लक्ष सोलापुरात चर्चेचा विषय ठरले आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शहराच्या विविध भागांमध्ये डिजिटल बॅनर अथवा जाहिरातीचे फलक लावायचे असल्यास महापालिकेची रीतसर परवानगी घेऊन ठराविक ठिकाणी बॅनर लावण्यास परवानगी दिली जाते. मात्र नो डिजिटल झोनमध्ये महापालिका कोणत्या प्रकारचे डिजिटल लावण्यास परवानगी देत नाही. सात रस्ता, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पार्क चौक, महापालिकेसमोरील परिसर असे 9 ते 10 ठिकाणी नो डिजिटल झोन म्हणून जाहीर केले आहेत. या ठिकाणी कोणतेही डिजिटल लावता येत नाही. नो डिजिटल झोनमध्ये लावलेले बेकायदा बॅनर काढण्याची धमक महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दाखवली होती. कारवाईचे अधिकार झोन अधिकाऱ्यांना दिले आहेत. दस्तूरखुद्द पालकमंत्र्यांच्या डिजिटललाही या नियमांचा फटका बसला आहे. पालकमंत्र्यांचे सात रस्ता येथील डिजिटल काढताना भाजप कार्यकर्त्यांनी विरोध केला असताना पोलीस बंदोबस्तात बेकायदा डिजिटल काढत कारवाई केली. बावनकुळे सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. शहरात त्यांचे दिवसभर कार्यक्रम होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि नो डिजिटल झोनमध्ये स्वागताचे बॅनर दिमाखात बेकायदेशीरपणे झळकत होते. सरस्वती चौक, पार्क चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता परिसर या नो डिजिटल झोनमध्ये बॅनर लावले होते. महापालिकेच्या जवळच एका मोठा बेकायदा डिजिटल लावला होता. महापालिका प्रशासन याकडे का दुर्लक्ष करते, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. एखादा सामान्य नागरिकाने जयंती उत्सवाचा फलक लावला तर त्यांच्या कारवाईचा बडगा उगारला जातो. मात्र नो डिजिटल झोनमध्ये अनेक बेकायदा फलक लावले असतानाही महापालिका प्रशासन मूग गिळून गप्प का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. त्यामुळे राजकीय नेते व सामान्य नागरिकांना महापालिका वेगवेगळा न्याय देत असल्याचे यावरून स्पष्ट होते.